नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. आज मी सोलापूरमध्ये नार्थकोट मैदानमध्ये मी पहिल्यांदा इथं सोलापूरमध्ये एक्झिबिशन केलेलं आहे. हे सर्व तुम्ही पाठीमागे तुम्ही बघत आहात. माझं स्टाईल आहे स्टील लाईफ आणि कंपोजिशन, हे माझी स्टाईल आहे. आणि मी सोलापूरमध्ये पहिल्यांदा मी केलेलं आहे. सोलापूरमध्ये लोकांची इतकी असं मला प्रेम भेटलेलं आहे पेंटिंग बघून लोकांना आणि मला खूप चांगले वाटलेलं आहे. आणि तुम्ही हे बघत आहात की स्टील इफेक्टमध्ये गौतम बुद्धांचं पेंटिंग तुम्ही बघत आहात. ते खूप म्हणजे खूप लोकांनी ते मला मागणी केलेली आहे आणि शक्यतो ते पेंटिंग 2 दिवसात ते सेलही होणार आहे. आणि बाजूला ते पेंटिंग तुम्ही घोड्याचा ते बघत आहात. ते विषय असा आहे की मागे जे तुम्ही राऊंडमध्ये जे बघत आहात ते एक लक्ष आहे. घोड्याचा असं असतं की कधी पळत असताना त्याचं एक घोड्याचं लक्ष असतं की ते आपण तिथपर्यंत आपण पोचायला पाहिजे. ते विषय बघून मी ते पेंटिंग केलेलं आहे. आणि हे पेंटिंग चारकोल पेन्सिलमध्ये केलेलं आहे. चारकोल आणि ॲक्रेलिक पेंटिंगमध्ये हे पेंटिंग केलेलं आहे. धन्यवाद.